आज 26 नोव्हेंबर 2024 भारतीय राज्यघटनेचा सन्माननीय दिवस आहे. हा सन्मान दिवस साजरा करीत असताना या देशाच्या राज्यघटनेला 75 वर्षे पूर्ण होत आहेत. आपण अशी अपेक्षा करू की या राज्यघटनेनुसार या देशाचा कारभार व्हावा आणि घटनेतील तरतुदीनुसार शासकीय कारभार व्हावा अशी अपेक्षा आहे. परंतु या देशाची घटना, राज्यघटना धोक्यात आलेली आहे आणि लोकशाही मूल्ये राजरोसपणे दररोज तुडवली जात आहेत असा आपल्याला अनुभव येत आहे. बांधकाम कामगारांच्या संदर्भामध्ये तर हे 100% खरं झालेलं आहे, कारण 6 नोव्हेंबर रोजी मुंबई उच्च न्यायालयाने बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाला आदेश केला की तुम्ही आचारसंहिता लागू होण्यापूर्वी ज्या पद्धतीनं सर्व कामकाज चालू होतं ते परत सुरू करा. सरळ आदेश आहे. परंतु या आदेशाची अंमलबजावणी या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने आणि महाराष्ट्र शासनाने सुद्धा केलेली नाही, जाणीवपूर्वक केलेली नाही. उलट 8 नोव्हेंबर रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करण्याच्या उद्देशाने लेखी आदेश काढलेला आहे. त्यामुळे आम्ही यांच्यावर अवमान याचिका लवकरच दाखल करीत आहोत. 8 तारखेच्या आदेशामध्ये त्यांनी पूर्ववत बांधकाम कामगार विषयक सर्व ऑनलाईन सुरू केलं नाही काम, आणि त्याच्याऐवजी त्या दिवसापासून 8 तारखेपासून पूर्वी असलेलं कामकाज बंद करून नवीन पद्धतीचं कामकाज सुरू केलं. त्याच्यासाठी या नवीन कामाला सुरुवात करताना शासनाची कसलीही परवानगी घेतलेली आहे असं आम्हाला वाटत नाही, कारण त्यावेळेला आचारसंहिता असल्यामुळे मंत्र्यांना आदेश देण्याचे अधिकारच नव्हते आणि सरळ सरळ त्यांनी हे सगळं ऑनलाईन काम बंद पाडलेलं आहे आणि मुंबई उच्च न्यायालयाचा अवमान केलेला आहे. हे करत असताना आपण लक्षात घ्यायला हवं की एका बाजूला भारतामध्ये डिजिटल इंडिया करायचं स्वप्न बघितलं जात आहे, पेपरलेस ऑफिसेस चालवण्याचं स्वप्न बघितलं जात आहे आणि शासनाच्या प्रत्येक व्यवहारामध्ये ऑनलाईन अप्लिकेशन स्वीकारलं जातं की जसं <clears throat> passport मिळण्यासाठीचा अर्ज स्वीकारला जातो ऑनलाईन, ड्रायव्हिंग लायसन्स असो, शासनाचे इतर अनेक अर्ज असोत, हे सर्व ऑनलाईन अर्ज स्वीकारले जातात. आणि असं असून सुद्धा स्वतः कामगारांनी ऑनलाईन करण्याची जी पद्धत सुरू होती, हा जो एक हक्क होता तो या मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने काढून घेतलेला आहे आणि त्यांच्याकडून आतापर्यंत सुद्धा मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान सुरू आहे. याबद्दल आम्ही त्यांना सांगून बघितलेलं आहे. अनेक संघटनांनी त्यांना नोटिसा पाठवलेल्या आहेत. आम्ही त्यांना 22 तारखेला नोटिसा पाठवलेल्या आहेत, 15 दिवस वाट पाहून, पण त्यांच्यावर काहीही परिणाम झाला नाही आणि त्यांनी हे जे अपमान करायचं सत्र आहे ते तसंच त्यांनी अद्याप सुरू ठेवलेलं आहे. सध्या काय झालेलं आहे, आज या महाराष्ट्रामध्ये 28 लाख नोंदीत बांधकाम कामगार आहेत. म्हणजे 28 लाख बांधकाम कामगारांचे लाभाचे अर्ज जे आहेत, म्हणजे या बांधकाम कामगारांच्या मुलांचे स्कॉलरशिपचे अर्ज असोत, मुलीच्या लग्नाचे अर्ज असोत, डिलिव्हरीचे अर्ज असोत, हे कुठलेही अर्ज आज स्वीकारले जात नाहीत. हे सर्व प्रक्रिया ऑनलाईन त्यांनी बंद करून ठेवलेली आहे. म्हणजे या 28 लाख कामगारांचं सगळं काम थांबलेलं आहे. दुसऱ्या बाजूला हे जे 26 लाख बांधकाम कामगार त्यांचे अर्ज पेंडिंग आहेत, त्यांना या महाशयानी जून 2026 ची तारीख दिलेली आहे. म्हणजे आता हे बांधकाम कामगारांच्या लक्षात राहील का? त्यांना जर जायचं असेल आणि आपला अर्ज मंजूर करून घ्यायचा असेल तर 1.5 वर्षांनी त्याचा अर्ज मंजूर केला जाईल, अशी निर्लज्जपणे तारखा दिलेल्या आहेत. आणि कशा वेळेला शासनाचे आदेश बघितले जात नाहीत. शासनाचा आदेश असा आहे की 9 सप्टेंबर 2014 रोजी महाराष्ट्र शासनाने आदेश काढलेला आहे की बांधकाम कामगारांची जी कामं आहेत ती एका महिन्यात पूर्ण करावी, त्यांच्या अर्जाचा निकाल करावा. म्हणजे या ठिकाणी आज जो मी सुरुवातीला सांगितलं की आजचा जो राज्यघटनेचा सन्मान दिवस आहे त्याचाही अवमान केला जातोय, अपमान केला जातोय. जी गोष्ट तुम्ही एक महिन्यात करायला सांगितलेली आहे ती करण्यासाठी दीड दीड वर्षे, दोन दोन वर्षे लावले जातात. त्याच्यावर या अधिकारी कॉमेंट्स करत नाहीत, प्रश्न उपस्थित केला तरी त्याच्याबद्दल उत्तर देत नाहीत. आणि अशा प्रकारे बेलगामपणे लोकशाही मूल्ये पायदळी तुडवणे, आदेश झालेले जे शासनाचेच आदेश आहेत ते शासनाचे आदेश शासकीय अधिकारी असून सुद्धा ते न मानणे हा प्रकार सुरू आहे. आम्ही ज्या वेळेला प्रधान सचिवांच्या ऑफिसमध्ये कामगार विभागाच्या चर्चा केली त्याने असं सांगितलं की एक महिन्याच्या पेक्षा जास्त झालेले जेवढे अर्ज असतील तेवढे आम्ही सगळे मंजूर करून टाकू. पण काय कुठं माशी शिंकली माहीत नाही, पण त्यांनी हे 26 लाख अर्ज पेंडिंग ठेवले. याचा अर्थ असा आहे की जर महाराष्ट्र शासन असं म्हणते बांधकाम कामगार विषयक एका महिन्यामध्ये अर्ज मंजूर करायला पाहिजे आणि असं जर त्यांच्याकडून झालं नाही तर एक महिन्यापेक्षा जास्त काळ जे अर्ज असतील ते सगळे त्यांनी मंजूर केले म्हणून जाहीर केलं पाहिजे. अनेक विभागामध्ये असं केलं जातं. विशिष्ट मुदतीनंतर जर अर्ज त्याच्याबद्दलची प्रक्रिया पूर्ण झाली नाही किंवा तो मंजूर झाला नाही, त्याचा निकाल लागला नाही, तर तो निकाल झाला असं समजलं जातं आणि अर्ज त्याच्याबद्दलची पुढची प्रक्रिया केली जाते. पण याबद्दल असं सुद्धा या बाबतीमध्ये त्यांनी केलेलं नाही. तिसऱ्या बाजूला आज आपण जाऊन बघितलं तर नवीन अर्ज भरण्यासाठी अर्ज अजूनही भरून घेतला जात नाही. कामगारांनी अर्ज भरायचा प्रयत्न केला, कामगारांनी नूतनीकरण अर्ज करायचा प्रयत्न केला, तो भरून घेतला जात नाही. लाभासाठीचा अर्ज नोंदवायचा प्रयत्न केला तरी तो घेतला जात नाही. आणि जसा एक वेडा तुघलक राजा होता, सोन्याची नाणी बंद करून तांब्याची नाणी सुरू केली होती, त्याला काय दिसत नव्हतं, तसं जनतेच्या भावना, कामगारांच्या भावना या वेड्या तुघलकी अधिकाऱ्याला समजना झालेली आहे. आणि समजत नसल्यामुळे बेलगामपणे सरळ सरळ कायदा मोडायचं काम चालू आहे. आणि असं करून असं सांगायचं की बघा आम्ही तालुक्यामध्ये सगळी कामं सुरू केली आहेत. त्या तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये यांच्या 358 केंद्रामध्ये आतापर्यंत किती कामगारांची कामं झालीत हे जाहीर करायला तयार नाही. झालीच नाहीत तर सरासरी 10 पेक्षा सुद्धा जास्त यांचे अर्ज भरून होत नाही. एक अर्ज भरण्यासाठी त्यांना दीड दीड तास, दोन दोन तास लावतात. आमचं हेच म्हणणं आहे, आम्ही अर्ज भरतो, आमचा बरोबर आहे की नाही अर्ज बघा तुम्ही, त्याचे अपॉइंटमेंट द्या, संपला विषय. की जसं आता पासपोर्ट काढण्यासाठी अर्ज केला जातो आणि नंतर पोलिसांच्याकडनं त्या अर्जासंबंधी चौकशी होते, तसं ही जी पद्धत होती ती पद्धत वापरायला यांचं काय बिघडतं. परंतु जाणीवपूर्वक हे बंद पाडलेलं आहे, कुणाचीही परवानगी न घेता हा उद्योग केलेला आहे. आणि असं असल्यामुळे की या ठिकाणी निश्चितपणे मुंबई उच्च न्यायालयाचा अवमान झालेला आहे, अपमान झालेला आहे. आणि म्हणून माझी महाराष्ट्रातल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, नेत्यांना विनंती आहे की त्यांनी उदाहरणं आमच्याकडे पाठवून द्यावीत आणि BOCW ला सुद्धा त्यांनी ईमेल करावी. विशिष्ट नाव घ्या, त्याचा लाभाचा अर्ज भरा आणि शेवटी काय त्याचं उत्तर येते ते बघा आणि या BOCW ला ऑनलाईन त्यांना मेल करून टाका, हे बरोबर नाही, होत नाही, आणि त्याची एक प्रत आमच्याकडे पाठवून द्या किंवा आम्हालाही एक मेल करा. नंबर 2, नवीन अर्जाबद्दल असंच करा, नूतनीकरणाबद्दलही असंच करा आणि असं करून आपल्याला पाठवून द्या. आता मला सांगा की आता जी जिल्हा कामगार सुविधा केंद्र आहेत तिथं काय चाललंय? तिथं फक्त आता लाभाच्या अर्जांचं अपॉइंटमेंट्स अर्जां बरोबर आहेत का नाही हे बघायचं काम चालू आहे. पण त्या ठिकाणी नवीन अर्ज आणि नूतनीकरणाचे अर्ज तपासण्याचं जे पूर्वी काम चालू होतं ते सगळं बंद करून टाकलंय. ते काम त्यांनी तालुका अधिकाऱ्यांना सुद्धा दिलेलं नाही. म्हणजे अशा प्रकारे सुद्धा <clears throat> मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान त्यांच्याकडून सुरू आहे. तर त्याच्याबद्दल सर्वांनी दक्षता घेणं आवश्यक आहे. आणि ही एक वेळ अशी आहे की आपण पाहतोय की नुकत्याच निवडणुका झालेल्या आहेत, निवडणुकीचे निकाल होऊन मंत्री नेमणुकीची प्रक्रिया चालू आहे आणि अशाच वेळेला यांनी सर्व कामकाज बंद ठेवलेलं आहे. म्हणून आपल्याला पुढे आंदोलनाची तयारी केली पाहिजे आणि आंदोलनाची तयारी करण्यासाठी 7 डिसेंबरला सकाळी 11 वाजता पुण्यामध्ये राष्ट्र सेवादल सभागृह, सिंहगड रोड, पर्वती या भागात या असलेल्या सभागृहामध्ये एक महाराष्ट्रव्यापी राज्यव्यापी आपल्याला मेळावा घ्यायचा आहे आणि पुढची रणनीती आपल्याला ठरवायची. सरळ सरळ अन्याय चालू आहे. हा कशा प्रकारचा अन्याय चालू आहे? एका बाजूला तुम्ही नोंदणीकृत मेलेल्या बांधकाम कामगाराच्या विधवा महिलेला तिच्या अंत्यविधीसाठी 10,000 रुपये द्यायला तयार नाही, तिला महिन्याला 2,000 रुपये रक्कम द्यायला तुमची तयारी नाही, त्यांचे अर्ज तुम्ही घेत नाही, त्यांचा अर्ज दाखल होत नाही. बांधकाम कामगारांच्या मुलीच्या विवाहासाठी तुम्हाला अर्ज घेण्याची तुमची तयारी नाही. घराचं जर त्यांनी आता 2 लाख रुपये देण्याची तर वाटच लावलेली आहे. इतर कुठलेही लाभ 25 पेक्षा जास्त योजनांचे सगळे बंद करून ठेवलेले आहेत आणि एकच काम चालू आहे, कंत्राटदारांचं भलं करायचं. गेल्या 6 महिन्यामध्ये या कल्याणकारी मंडळातील कामगारांच्या श्रमातून आलेली ही जी उपकरातली संपत्ती आहे, जिचा मालक बांधकाम कामगार आहे, उपकरामधून ही जमलेली रक्कम आहे, ती करामधून आलेली नाही आणि त्या रकमेतले 15,000 कोटी रुपये भांडी देण्यासाठी बड्या कंत्राटदारांना दिली. मध्यान्ह भोजनेच्या नावाखाली जी राज्यभर फसवणूक झाली, जनावरही अन्न खाणार नाही असलं अन्न दिलं गेलं. एक जनावर सुद्धा ते खाऊन दगावलं. म्हणून आमच्या एका कार्यकर्त्याने धाराशिव जिल्ह्यामध्ये या कंत्राटदाराला 1.5 लाख रुपये देणे भाग पडले. जिथे 5,000 रुपये म्हणण्यापेक्षा ज्या ठिकाणी 5,000 फक्त बांधकाम कामगारांची नोंदणी आहे तिथे 45,000 कामगारांना धान्य वाटल्याची नोंद आहे. त्याच्यातली तपासणी कलेक्टरनी केली त्यावेळेला या 5,000 मधले सुद्धा फक्त 5च कामगार जिवंत निघाले. म्हणजे अत्यंत बोगस योजना, लूट, कामगारांच्या पैशाची लूट. 6,000 कोटी रुपये लुटले. हे पैसे द्यायला मात्र ह्यांना आचारसंहिता लागत नाही, हे पैसे द्यायला मात्र ऑनलाईन आहे की नाही बघायला लागत नाही. कंत्राटदाराच्या पायघड्या घालून गुलामासारखं समोर उभारून हे पैसे दिले जातात. का दिले जातात तुमच्या लक्षात येईल. ही जी सुरक्षा पेटी आहे, संच आहे, हे खरं म्हणजे मालकांनी पुरवठा करायचा असते सगळ्या साधनांची. असो, पण किती तुम्ही देताय एका भांड्याच्या संचला कंत्राटदाराला पैसे? माहिती अधिकाराखाली कार्यकर्त्यांनी विचारलं, एक संचासाठी 15,000 रुपये दिलेले आहेत की जे साहित्य बाजारामध्ये 4,000 रुपयाला विकत मिळतं. म्हणजे प्रत्येकी 11,000 कंत्राटदाराचा फायदा आणि कुणाकोणाचा फायदा गुणिले 12 लाख कामगार किती होते तुम्ही बघा. आणखीन एक योजना, ही भांड्याची योजना. भांड्याची योजना टेंडर काढलेलं आहे 8,400 रुपयेचं एकासाठी. त्याची ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी आणि 1,500 रुपये दिले जातात, म्हणजे 10,000 रुपये झाले. आणि ही बाजारभावानं जास्तीत जास्त ही सगळी भांडी 32 4,000 रुपये सुद्धा त्याला खरेदी करायला लागत नाही आणि त्यांना दिले जातात 10,000 रुपये. म्हणजे नुसता वरची मलई 6,000 गुणिले 12 लाख किती रक्कम झाली बघा. एवढी लूट या कारभारातून केलेली आहे.
आणखीन एक योजना आहे, ती तर योजना अगदी बांधकाम कामगाराची थट्टाच करणारी आहे. बांधकाम कामगाराचं आरोग्य तपासणी करणार आहे म्हणून सांगायचं, त्याचं रक्त काढून घ्यायचं आणि त्याचा रिपोर्टच त्यांना द्यायचा नाही. अशा प्रकारे मराठीमध्ये एक म्हण आहे, मेलेल्या माणसाच्या टाळूवरनं लोणी खाणारी अवलाद. आणि लूट चालू आहे. 2000 रुपये एक आरोग्य तपासणीसाठी कंत्राटदाराला दिले जातात. तर या ज्या मी सांगितल्या त्या सगळ्या बोगस योजनेच्या नावाखाली 15,000 कोटीपेक्षा जास्त रक्कम दिलेली आहे. या सगळ्या गैरव्यवहाराची चौकशी होण्याची गरज आहे. याच्याबद्दल सोशल ऑडिट केलं जात नाही. सोशल ऑडिट जे आहे ते सरकारी खात्यामार्फत केलं जात नाही. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे तो सुद्धा डावलला जात आहे. म्हणजे या ठिकाणी कल्याणकारी मंडळाच्या असलेल्या या 25,000 कोटी रकमेवर राजरोसपणे दरोडा घालण्याचं काम चालू आहे. आणि दुसऱ्या बाजूला ही एक योजना घ्या ज्यांनी 6,000 कोटी घेतली, यांनी या देशामध्ये कायदा झाला 96 साली, महाराष्ट्र सरकारने नियम केले 2007 साली. 2096 सालापासून 2007 सालापर्यंत कोण राज्यकारभार करत होते बघा. या बांधकाम कामगाराची अंमलबजावणीच त्यांनी केली नाही. शेवटी 2006 साली दिल्लीच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये महाराष्ट्र सरकारच्या विरुद्ध ज्यावेळेस अवमान याचिका दाखल झाली त्यावेळेला यांनी झक मारत 2007 मध्ये नियम केले. नियम केल्याने झोपून राहिले आणि त्याची अंमलबजावणी बरीच बोंबाबोंब आम्ही मोर्चे काढल्यानंतर केल्यानंतर 1 मे 2011 पासून या कायद्याची सुरुवात झाली. 1 मे 2011 पासून नोव्हेंबर 2024 पर्यंत या 25 सगळ्या योजनेवर मिळून त्यांनी 3,000 कोटी रुपये सुद्धा खर्च केलेले नाही. आणि दुसऱ्या बाजूला 2 वर्षाच्या आत या सरकारने कमीत कमी 15,000 रुपयाची लूट केलेली आहे. अशाही प्रकारे ज्या अनावश्यक बाबीवर खर्च बांधकाम कामगारासाठी केला पाहिजे त्याच्याऐवजी अनावश्यक कंत्राटदारांची भलं करायची प्रक्रिया सुरू आहे आणि त्यामुळं हा साधा हक्क आम्हाला नाकारला जातो. अरे मी बांधकाम कामगार आहे, मला अर्ज दाखल करण्याचा हक्क आहे, अधिकार आहे, लोकशाही अधिकार आहे, तो तुम्ही का काढून घेताय? तुम्ही काढून तर घेतलायच आणि ज्याचं तुम्ही कौतुक करताय त्या सगळ्या तालुका केंद्रामध्ये आज 10 सुद्धा अर्ज भरले जात नाहीत. त्या ठिकाणी कसली यंत्रणा नाही, त्याच्याबद्दल त्यांना कामं ठरवून दिलेली नाहीत.
आणि त्याच्यासाठी नेमलेले आता शॉप इन्स्पेक्टर जे आहेत RO, 12 केंद्राला मिळून 3च माणसं, 3 माणसं जिल्ह्यांचे अर्ज तपासणार. तिथं तुम्ही नेमणूक करायला तयार नाही, कायम कामगारांची नेमणूक करायला तयार नाही, त्याच्याऐवजी सगळं कंत्राटी भरायचं, अशा कामगारांना लाचार करायचं, सतत नोकरीवरून काढूच्या भीतीखाली दबावाखाली त्यांच्याकडनं कामं करून घ्यायची, कमी वेतनाखाली कामं करून घ्यायची. ज्यांना कामावरनं काढून टाकलेले आहे त्यांना परत घ्यायचा विचार करायचा नाही. ज्यांनी 15-15 वर्षे कामं केली अशांना सुद्धा यांनी घरी पाठवलेले आहे. तर हे या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि यासाठी आपण 7 तारखेला लढ्याचं रणशिंग फुंकणार आहोत. आणि बांधकाम कामगार सगळ्या कामगारांनी समजावून घेऊन जर आवाज उठवला तरच या जनतेला माहिती होईल की काय चाललेलं आहे, अन्यथा काही चालणार नाही, काही दिसणार नाही. नुसता बोगस बोगस म्हणून त्याच्या खाली यांची सगळी पापं चालू आहेत करायची. अरे जे बोगस आहे त्यांना पकडा, तुम्हाला कोण अडवलेलं आहे? शेवटी तुम्हीच सही करता ना. सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की बोगस करायला जबाबदार अधिकारी असतील, शेवटी सह्या कोण करत? तुम्ही सह्या करणार आणि वर म्हणणार बोगस आहे, आणि खऱ्या कामगारांना काय तुम्ही देणारच नाही. एकही कामगार लायक नाही का? अरे 400 विधवा बायका आहे, त्यातला एकही बांधकाम कामगार नाही का? त्यांना तुम्ही अंत्यविधीची रक्कम सुद्धा दिली नाही. एखाद्या कुटुंबामधला करता माणूस ज्या वेळेला नाहीसा होतो त्या कुटुंबाला गमवावं लागतो, त्याचं दुःख हे वर्णन करण्यासारखं नाही. त्यांना सुद्धा तुम्ही लाभ देत नाही. आणि दुसऱ्या बाजूला मात्र पायघड्या घालून कंत्राटदारांचं मात्र भलं करता. हा अत्यंत अन्याय आहे, भयानक अन्याय आहे. अन्यायाच्या विरुद्ध आपल्याला संघर्ष केला पाहिजे, तयारी केली पाहिजे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी 7 डिसेंबर रोजी हॉल तुडून भरला पाहिजे. सगळ्या महाराष्ट्रातून सगळ्या कामगारांनी आणि कामगार संघटनांनी यावं असा आम्हाला अपेक्षित आहे. तर तुम्ही या अशी आग्रहाची विनंती आहे. तर मी शंकर पुजारी, हे यूट्यूब चॅनल शंकर पुजारी या नावावर आहे. माझा मोबाईल क्रमांक आहे, जरूर काही शंका असले तर विचारा, 9960499366.
हे जे यूट्यूब चॅनल आहे बांधकाम कामगारांच्या हितासाठी आहे. आशा महिला, गटप्रवर्तक महिला त्यांच्या प्रश्नांच्यासाठी हे यूट्यूब चॅनल चालवलं जातं. 8.5 लाख आतापर्यंत श्रमिकांनी हे यूट्यूब चॅनल बघितलेलं आहे. तर आपण सुद्धा हे महत्त्वाचं चॅनल सबस्क्राईब करायला तुम्हाला काही खर्च येणार नाही. सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा, जास्तीत जास्त याचा प्रचार करा. एवढी विनंती आपल्याला पुन्हा एकदा करून हे मी आजचं भाष्य पूर्ण करीत आहे. धन्यवाद.